Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ भव्य रक्तदान शिबिर पनवेल येथे भरवण्यात आले. पनवेल महानगरपालिका अध्यक्षा वैशाली कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तक्का येथील शिबिराला चांगला प्रतिसाद लाभला असून सुमारे 40 नागरिकांनी रक्तदान करून अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध केल्याची माहिती वैशाली कोळी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी वैशाली कोळी, महानगरपालिका अध्यक्ष. आज महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही पनवेल महानगरपालिकामध्ये रक्तदान शिबिर केलं आहे. ते करण्याचं मागचं कारण आहे की सरकारला निषेध आहे, कारण आमचे लाडके श्री अरविंद केजरीवाल साहेबांना अटक करण्यात आली आहे. त्या अटक करण्याच्या बाबतीत आम्ही रक्तदान देऊन आज आम्ही सरकारला निषेध करत आहोत. आज आमचे महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टीचे पूर्णपणे आज निषेध करत आहे रक्तदान करून. रक्तदान करण्याची वेळ ही हमेशा इंग्रजांच्या काळापासून येत आहे आणि आम्ही करतच आहोत. पण का असं होतोय? तेव्हा इंग्रज राज्य करत होते आणि आता ही सरकार राज्य करत आहे. आज तुमच्या विरोधात कोणीही बोललं तर इंग्रजांच्या विरोधात बोलणाऱ्या आमच्या वीर सावरकरांना सुद्धाही आमची फाशीची सजा आणि सगळ्या गोष्टी केल्या आहेत, तेव्हाही त्रास होता आणि आजही देशामध्ये तीच परंपरा चालू आहे, फक्त आज वेगळ्या पद्धतीने चालू आहे. जोही तुमच्या विरोधात आवाज उठवतो, तुमच्या सरकारच्या विरोधात आवाज उठवतो, त्यांना तुम्ही भ्रष्टाचारी घोषित करता आणि भ्रष्टाचारी असणारे लोक तुमच्यामध्ये सामील होतात तेव्हा तुमच्यासाठी ते भ्रष्टाचारी नसतात. हा कुठला कायदा, हा कुठला शासन आहे? तुम्हाला असं वाटतो की तुम्ही असं करून लोकांची सेल्फ रिस्पेक्ट गमावणार आहेत, स्वतःचा आत्मविश्वास नाही. तुम्ही आमचा आत्मविश्वास वाढवला आहे, कारण आमचे आज केजरीवाल साहेब अटक आहेत, पण जोपर्यंत ते बाहेर येत नाही तर आमचं सगळ्या प्रकारचं आंदोलन आणि निषेध चालूच राहणार आहोत. आणि आम्ही सरकार विरोधात पूर्ण लोकाला, जनतेला आम्ही सांगणार आहोत. आणि जनता मूर्ख नाहीये, जनतेला कळते की तुमच्याकडे येणारा माणूस सज्जन आणि अपोजिट बोलणारा माणूस, विरोधी बोलणारा माणूस भ्रष्टाचारी, हे तुमचे नियम आहेत. हे पूर्ण सरकारचे जो बोलणं आहे ते तुम्ही सरकारपर्यंतच ठेवा आणि जनतेला जे सांगायचे आहे ते जनतेला कळतं, कारण जनता आता मूर्ख नाहीये. म्हणून जनतेलाही मी आवाहन करते की लोकसभेचे इलेक्शन येत आहेत, तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठला 5 वर्ष सरकार द्यायचं आहे आणि अशा सरकारला देऊन अजूनपर्यंत तुम्ही कुठल्या बाबतीत जात आहोत, त्यासाठी आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध करत आहोत. आज आम्ही पनवेलमध्ये महानगरपालिकामध्ये खूप जोमाने रक्तदान शिबिर चालू केलं आहे. आचारसंहितेचं पालन करून आज ना आम्ही कुठे बॅनरबाजी केली, ना रोडवर बॅनर लावले आणि रोडवर तमाशा केला आणि ना आंदोलन केला. पण आज आम्ही रक्तदान करून आज आम्ही सरकारला निषेध केला. पूर्ण शांतीपणे आम्ही आमचं काम करत आहोत. हेच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आज आम्ही रक्तदान देऊन आम्ही आमचं केजरीवाल साहेबांसाठी रक्तदान करून आज तुमचा निषेध केला आहे. आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये आज आमच्यामध्ये कमीत कमी 40 लोकांनी रक्तदान देऊन या सरकारला निषेध केला आहे आणि आज आमच्या केजरीवाल साहेबांना सपोर्ट करून आज आमचं हमेशा आंदोलन चालूच राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.